11 जानेवारी रोजी मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार असून बुधवारी अमावस्या सुरू होत आहे आणि ती गुरुवारचा सूर्योदय पाहणार आहे. अमावस्या आणि लक्ष्मीपूजन हा योग दिवाळीतही आपण साजरा करतो, त्यामुळे अमावस्येचा अडसर या व्रताला होणार नाही. उलट एक गुरुवार अधिक मिळणार आहे. अमावस्या असल्यामुळे 4 जानेवारीला गुरुवारचे व्रताचे उद्यापन करावे असा गोंधळ निर्माण झाला होता, पण अमावस्या ही अशुभ मानली जात नाही. अमावस्येलाच आपण लक्ष्मीपूजन करतो, त्यामुळे हा पर्वकाळ मानावा. त्यामुळे आणखी एक गुरुवारचे व्रत करण्याचे फळ मिळेल. अमावस्येचा आणि margashirsh गुरुवारच्या व्रताचा तसा काहीही संबंध नाही, त्यामुळे मनात कोणताही संभ्रम न ठेवता margashirsh महिन्यातील गुरुवारचे उद्यापन 11 जानेवारी म्हणजे शेवटच्या गुरुवारीच संपूर्ण पूजा विधीसह संपन्न करावे.